काय खुरपणी चालू आहे? किती रुपये रोज? 350. सकाळी किती वाजता कामावर?
10.
आणि सुट्टी किती वाजता?
5:30.
5:30 वाजता. आता शासनाने एक योजना चालू केली माहिती आहे का? मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी. काय फॉर्म भरले का?
भरले.
काय नाही भरले, काय नाही भरले.
पैसे नाही.
पैसे नाही आले अजून?
नाही अजून.
का बरं नाही आले?
काय माहिती आता.
फॉर्म कुठं भरला होता?
इथंच अंगणवाडीत.
पण ते विचारलं, चौकशी केली का?
केली, ते म्हणतात येतील.
हा, पैसे येतील, पैसे येतील. शासनाने एवढं जाहीर केलं म्हटल्यावर पैसे येणारच. आपल्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
कोणी गे तालुक्याचे आमदार कोण आहे का?
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण माहीत नाही? कोण म्हणलं अतुल बेनके? अच्छा, अतुल बेनके, बरं बरं, खूप खरी माहिती आहे. हो हो.
आता नाही का?
आपले खासदार कोण आहे खासदार?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे, कोणाला निवडून द्यायचं? पुन्हा बेनके का बदल करायचा?
काय काय बदल बदल करावा वाटतं.
बदल करायचा तर कोणाला निवडून द्यायचं? सोनवणे, बुचके, शेरकर, म्हणजे शरददादा सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशीलदादा शेरकर, माऊली खंडागळे, मोहित ढमाले, कोण योग्य वाटतं?
ते आमच्या अमरापूरची गाव लोक हे करतात, त्यांना द्यावं.
आपलं स्वतःचं मत असतं ना मग, आपल्याला कोण योग्य वाटतो?
अमोल कोल्हेला.
ते लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभा आहे ना. आता विधानसभेच्या निवडणुकीला पहा, विद्यमान आमदार अतुल बेनके उभे राहू शकतात, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके, बहुतेक विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे शिवसेनेचे तालुका प्रमुख, अशी इच्छुकांची नाव आहेत. मोहित ढमाले एक आहे. तर बेनके, शरददादा सोनवणे, आशाताई बुचके की सत्यशील शेरकर विधानसभेला?
शरददादा सोनवणे.
शरददादा सोनवणे. का बरं शरददादा सोनवणे?
वाटतं म्हणून.
असं वाटतं. काय तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे? सोनवणे, बेनके का शेरकर?
अमोल कोल्हे.
अहो, ते लोकसभे विधानसभेचा चालला विषय.
शरद.
शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर का अतुल बेनके?
कोणाला देणार तुम्ही मत? अतुल बेनके.
अतुल बेनके. कोण पाहिजे आमदार?
शरद सोनवणे.
शरद सोनवणे. तर टोपी मागे घ्या ना. का बरं शरद सोनवणेच?
काम करतात ते.
शरद सोनवणे कामाचा माणूस. चला, आपण जर या दोन ताईंशी बोलूया. ताई, तालुक्याला आमदार कोण पाहिजे? बेनके, सोनवणे, बुचके की शेरकर?
सोनवणे सर.
सोनवणे. तुम्हाला काय वाटतं, दोघींचं काय म्हणणं आहे?
अहो, आमदार शरद सोनवणे पाहिजे, अतुल बेनके पाहिजे, आशाताई बुचके पाहिजे, सत्यशील शेरकर पाहिजे का माऊली खंडागळे पाहिजे? कामाचा कोण? तुम्हाला तुमची मतं नाही माहित नाही तालुक्याचे आमदार कोण आहे?
सांगा मला नाही ना मत देता तुम्ही नेहमी नेहमी कोणाला देता?
तुम्हाला बोलता येतं?
येतं की.
मग कोण आमदार पाहिजे? बेनके पाहिजे का शरद सोनवणे का आशाताई बुचके की सत्यशील शेरकर? ताई, तुमचं कळलं शरद सोनवणे, तुमचं काय म्हणणं आहे? सत्यशील शेरकर. ताई, तुम्ही? सत्यशील शेरकर. ताई, तुम्हाला काय वाटतं, बेनके की सोनवणे की बुचके?
आमचं पण तेच आहे की नाही?
हा, कोण पाहिजे आमदार?
आता ते कोणते म्हणले? सत्यशील. हां, सत्यशील.
ते म्हणले सत्यशील शेरकर. तुमचं काय मत आहे?
तेच आहे.
तेच आहे. कोण पाहिजे आमदार?
तू बोल, मला नाही सांगितलं ते.
तालुक्याला आमदार कोण पाहिजे? बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर? त्यांना नाही, तुमचं मत.
माझा काय निर्णय, आम्हाला काय नाही, कोणी पण चालेल, आमचं काय नाही.
कोणी पण चालेल. जर आपण
पण आमचं काय मत घेतात, हे करतात, आम्हाला राहायला घर नाही, आम्ही भाड्याने राहतोय.
का बरं घर नाही?
मग आम्हाला स्वतःच घर नाहीये.
सरपंचांना भेटा, ग्रामसेवकांना भेटा.
मग सगळ्यांना भेटतो, पण आम्हाला घर पण नाही. रोज उठायचं, कामाला यायचं, जागा नाही, काही नाही आम्हाला.
अच्छा, जागा पण नाही.
नाही.
ठीक आहे.
नुसतं आम्हाला सुशीला रुपाराम सोलंकी.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय पूर्ण? राहायला कुठं?
अमरापूरमध्ये.
अमरापूर. ठीक आहे, आपण तुमचा विषय समजून घेऊ.
मग
ताई, तुमचं काय नाव?
उषा वाघमारे.
तुम्ही कुठले?
इथलंच, अमरापूर.
तालुक्याला कोण आमदार पाहिजे? अतुल बेनके, शरद सोनवणे?
शरद सोनवणे.
आशा शरद सोनवणे. का बरं शरद सोनवणे?
तीच <laughs> पाहिजे.
का पाहिजे? काय त्याचं कारण?
पाहिजे माही आता.
म्हणजे बिनकामाचं म्हणून का कामाचं म्हणून?
नाही, कामाचं म्हणून पाहिजे ना.
अच्छा, कामाचं म्हणून पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची पुढ्यात आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनके आहेत. तालुक्याला कोण आमदार पाहिजे? अतुल बेनके पुन्हा?
आमदार अजून नाही ठरवलं साहेब.
पण काय, कोणा चांग कामाचा माणूस कोण?
आता उमेदवार तरी करू द्या.
सांगतो तुम्हाला नावं. विद्यमान आमदार अतुल बेनके उभे राहणार, माजी आमदार शरद सोनवणे उभे राहणार, भाजपचे नेते आशाताई बुचके पण इच्छुक आहेत, माऊली खंडागळे इच्छुक आहेत, सत्यशील शेरकर इच्छुक आहेत. पैकी कोण योग्य वाटतो?
आता काय आरक्षण दिलं तरी बघू आता काय आम्हाला आरक्षण नाही बघू.
आरक्षणाचा विषयच येत नाही ना काही. कसलं आरक्षण?
आमचे मनोज दादा पाटील सांगतील ते बघू.
अच्छा, म्हणजे मनोज दादा जरांगे सांगतील ते.
त्यांच्या समर्थक आम्ही.